रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आहे लक्ष्मीपूजन आणि रात्रीपासून माझ्या डोक्यात होतं की आज तरी मला लवकर उठायचं आहे. लवकर उठायची अजिबात सवय राहिलेली नाही. तर ते डोक्यातच होतं ना माझ्या लवकर उठायचे, तर मला रात्री झोपच येत नव्हती आणि रात्री अजिबात मला शांत झोप आली नाही, कारण मला उद्याच्या जबाबदाऱ्याच दिसत होत्या. तर मी लवकर उठली, मस्त आंघोळ वगैरे केली, मुलं झोपलेलेच होते आणि मी उठताच आंघोळ करूनच बाहेर आले, तेवढ्यात मुलं पण उठले. मग त्यांना डायरेक्ट खाली आणलं, त्यांची काय आंघोळ घातली नाही. आणि मस्त आता सकाळी सकाळी हेच काम धरून बसली मी. मस्त उंबरठ्याचं पूजन, तुळशीची पूजा, मम्मींनी देवपूजा केली. मग मी देवपूजेसाठी आणि उंबरठा पूजण्यासाठी मस्त त्या जे फुलं आणले. त्यानंतर आता सर्व तयारी करून घेतली आणि प्रत्येक सणाला आम्ही हे असं करत असतो आणि चांगला वार बघून पण केलं तरी चालतं. याच्याने ना आपल्या घरात निगेटिव्हिटी येत नाही. खरं तर जो पण आपल्या घरात शिरतो, प्रवेश करतो, तो उंबरठ्यानेच जातो. त्यामुळे उंबरठ्याचं पूजन करणं आणि हळदीचं लेपन करणं खूप जास्त महत्त्वाचं असतं. आणि असं म्हणतात की सकाळी सकाळी आपल्या दरवाजावर, उंबरठ्यावर पितरांचा वास असतो. तर असं पाणी शिंपडून ते पुसणं खूप जास्त चांगलं असतं. घरात सुख समृद्धी येते. हळदीचं लेपन करताना हळदीत गोमूत्र टाका, नाहीतर गोमूत्र नसेल तर पाणी पण टाकू शकता. आणि मस्त असं पूर्ण लावून घ्यायचंय. उंबरठा लाकडी असला तर अजून जास्त चांगलं, कारण यांना फरचीचा उंबरठा असला ना मग त्याच्यावर हळद व्यवस्थित लागत नाही. दोघं बाजूला स्वास्तिक काढून घ्यायचे, त्यांना मस्त फुलं वगैरे वाहायचे, उंबरठ्याची पूजा करायची हळद कुंकू वाहून, त्यानंतर धूप दीप सर्व दाखवायचं आणि मेन डोअर आहे ना तो पण छान पुसून घ्यायचा. तर हे असं आम्ही प्रत्येक सणाला करतो. आणि आता कान्हा आणि त्रिशू पण उठलेले, तर त्यांची अगदी लुडबुड चालू होती. त्यांचं म्हणणं होतं काय चाललंय मम्मीचं, कान्हा लगे हळदी कुंकू करायला लागला, स्वतःलाच लावायला लागला ते. आणि कान्हाची सर्वात जास्त भीती ही वाटते की कान्हाने अगरबत्ती बघितली ना, त्याला वाटलं हे धूर कसं काय याच्यातून निघतोय, तो हात लावायला जातो. त्यामुळे अगरबत्ती लावायला डायरेक्ट भीती वाटते आम्हाला. त्यामुळे आम्ही देवखोलीचा दरवाजा पण बनवून घेतला. कान्हामुळेच बनवावा लागला लवकर, कारण कान्हासारखा तिथे जायचा. त्यानंतर मी दरवाजा पुसून घेतला. आमची दिवाळी साफसफाई झालेलीच आहे, पण मग ह्या दिवशी दरवाजा पुसणं, थोडंफार वरच्यावर टचअप करणं चांगलं असतं. त्यामुळे मी परत साफसफाई करून घेतली. थोडीफार घरातला पसारा आवरला का मुलांनी काल खूप जास्त पसारा करून ठेवला होता. टेबल वगैरे पुसून घेतला. घरातला सकाळी सकाळी पसारा. त्रिशू, मी आता या सगळ्या वस्तू ठेवून दिल्या, अजिबात दिवसभर काढायच्या नाही. किती पसारा करून ठेवते. दीदी उठली रे उमेश दीदी, ए उम्या उठली का? आ उठव ना मग तिला. हा घरातला सर्व पसारा आवरून घेतला. त्यानंतर मम्मींनी काल ना सर्व फॉर्मल कपडे धुतले होते. आम्ही एकसाथच धुवत असतो सर्व आणि मोठ्या मोडला लावून देतो मशीनला, म्हणजे स्वच्छ धुवून निघतात. आणि आता इस्त्रींची बॅग भरून ठेवून देते. आज मंगळवार पण आहे नेमका, त्यामुळे भाजीपाला पण करून आणावा लागेल आणि त्यामुळे फ्रीज पण आवरून घेतलं, थोडंफार वरच्यावर टचअप मारून दिला फ्रीजचा पण. माझी अंघोळ खरं तर झालेली आहे, पण आहे ना माझं डोकं धुवायचं राहिलं होतं, कारण मी डोकं खाली धुवत असते केंटच्या पाण्याने. तर आता मी अंघोळ झाल्यानंतर डोकं धुवून घेतलं.
माझे डोकं धुवून झालं. आता मी कानूला झोपी लावून आले. कानू नको ना शांग टाकू बापड्या. स्पायडरमॅन.
खालचं तर टोटल आवरून आली होती आणि वरती आता कानाला झोपी लावायला आणलंय. वरचं पण सर्व दोघं रूम आवरून घेतले, पसारा वरच्यावर सर्व आवरून घेतला. म्हणजे कसं लक्ष्मी मातेलाही प्रसन्न वाटेल जरा. कानाला झोप आली होती, तो स्वतःहून झोळीजवळ जात होता, मग त्याला झोपी लावलं.
याचं माप घेतलंय ना सारखं.
कशाच आहे ते? कशाची? उभ्या काढल्या गेल्या का?
काना ठेवल का गेल ओढून.
नाही नाही ठेवेल, इकडच्या पण नाही उडल्या त्याने. फुलं कापायला घ्यायचेत बरं का रांगोळीसाठी. दीदी तुला येते का रांगोळी? हा येते, काढू लाग बरं का.
कलर बी भरू लागेल नंतर. फक्त कोणती काढायची एवढं आपण.
एक दहा रुपयाची साधी चाळणी घेऊन या आपल्या गव्हाच्या वापरापेक्षा.
हा ते आणणार ना.
चाळणी आणि ते डिझाईनचे चट्टे उमटवताना ते, आणि रांगोळीचे जे कलर नाही ते, आणि मम्मी पुदिना मकई.
तिने माप घेतले नाही याचं, मग खाली वर नको करू बरं का. मग परत आप- हा.
हुशार आहे पण दीदी बाळा बनवायला, लय हुशार आहे दीदी तू. फक्त आता रांगोळी पण चांगली काढू लाग मला.
काल सर्व गाडींच्या माळा बनवून झाल्या होत्या आणि आज दीदीचं तोरण वगैरे बनवायचं काम चालू होतं. तोरण बनवलं गेलं. त्यानंतर आता आम्ही फुलं कापायला घेतलेली आहेत, कारण रांगोळीसाठी लागणार आहेत. तर भरपूर फुलं कापले गेलेत. आणि घरचे फुलं असले ना हा एक फायदा असतो की किती माळा बनवा, किती फुलं रांगोळीसाठी वापरा, काही हरकत नसते. विकत आणायला अजिबात परवडत नाही फुलं, सणासुदीला तर जास्त महाग होऊन जातात. त्यामुळे आम्ही थोडेफार घरापुरता का होईना लावूनच देतो दरवर्षी. मागच्या वर्षी बागात लावले ते, ह्या वर्षी घरासमोरच लावले, त्यामुळे कसं घराला पण शोभा आली, अगदी छान वाटत होतं. त्यानंतर मग मी त्रिशूला खाऊ पिऊ घातलं, तोपर्यंत मम्मी पप्पा पण आले बाजारातून. मग बाजार निवडायला घेतला.
काय? हे काय?
मम्मी अशा पिन आणल्या
मला वा, thank you आजी.
तुला नाही आणले,
मग
ते साडीच्या पिन आहेत.
हं? मला वाटलं माझी.
पाच पेन साडीची
भाजीपाला कमी येतं का मम्मी?
नाही पेन
काहीच नाही आणलं एवढा.
अजून एक बाय. तुझ्यासाठी नाहीये, मम्मासाठी. मम्मी बघ, मम्मी मला लावून दे ना.
नंतर लावू सायंकाळी.
बघ कसे. वाव, किती सुंदर.
त्या दिवशी
भाजीपाला सर्व सॉर्ट आउट केला. त्यानंतर सर्व भांडे मोकळे करून घेतले. मम्मी पप्पा पण आले, त्यांचे जेवण चालू आहेत आता. त्यांना जेवायला वाढून दिलं आणि त्यानंतर मी मम्मी पप्पा बाजारात गेले होते, तर हरभऱ्याची डाळ पण शिजून ठेवली आमटीसाठी. आम्ही मांडे तर विकतच सांगून दिलेले, कारण रांगोळी राहते, मुलांचं आवरणं वगैरे सर्व नाही मॅच मॅनेज होत. मग मम्मींना म्हटलं आपण इतर सणांना मागूनच घेतो ना, मग ह्या सणाला कशाला उगाच एवढं कष्ट करत बसायचे. मग मांडे मागून घेतले आणि त्यानंतर आता धुणं पण झालेलं आहे, आता धुणं वाळत टाकून देतो. धुणं वाळत टाकून दिलं आणि आता जवळपास तीन वाजले. मुलांना परत एकदा खाऊ पिऊ घातलं आणि आता झोपी लावायला वरती आणलं होतं, त्यांना झोपी लावलं आणि आता आम्ही रांगोळी काढायला घेणार आहेत खाली जाऊन. मुलं झोपले आता, मस्त शांत झोपले पाहिजे फक्त.
तर गाईज इकडे आमच्या रांगोळीचा श्री गणेश आम्ही पार पाडलाय. हा दीदीला पण बोलव मग, मी कलर बिरर भरू लागेल मला. चल इकडे बेटा, बोलव तिला.
ती केव्हाची वाटच पाहते.
शुभूला म्हणा तिचे ड्रेस घेऊन या म्हणा, तिला लागेल आज. गावात नाही ते कोणाच्या तरी ट्रॅक्टरची डिलिव्हरी.
खरं तर तुम्हाला खोटं वाटेल, मला रांगोळीचा र पण जमत नाही. म्हणजे रांगोळी माझ्या बोटात राहतच नाही, लगेच खाली पडून जाते. मला कधी जमली पण नव्हती. मी माहेरी जेव्हा आमची दिवाळी वगैरे यायची ना, आम्ही तिघं बहिणी असायचो, ह्या दोघं बसायच्या, ह्या मला जवळ फिरकूसुद्धा द्यायच्या नाही, कारण कलर भरायला सुद्धा मला जमायचं नाही. कलरसुद्धा एकाच जागी पाडून टाकायची मी, तर त्या मला बसू पण द्यायच्या नाही, बघायला सुद्धा बसू द्यायच्या नाही. एवढी माझी रांगोळीच्या बाबतीत मी कच्ची आहे. तरी पण इकडं सासरी आल्यावर मी बरंच काही शिकलेली. आता तुम्ही बघू शकता मी कशी रांगोळी काढते. मदतीला दीदीला घेतलेलं आहे थोडंफार कलर भरायला वगैरे. आणि आता बघू कशी होते माझ्याकडून, देव करून चांगली हो. मागच्या वर्षी आमची पहिली दिवाळी होती, पण आमचं जास्त प्रिपेरेशन नव्हतं, कारण नुकताच मुरुम वगैरे टाकलेला होता, तर शेणाने सारवलं नव्हतं आम्ही. पण ह्या वर्षी ना आम्ही पंधरा वीस दिवसापासून शेणाने सारवायला घेतलं होतं आणि आम्हाला कारण खार खाली रांगोळी काढायची होती. तर आम्ही ना लिटरली चार वेळा इथं शेणाने सारवलंय, तेव्हा कुठं आता हा सीन असा बघायला भेटतोय. त्यानंतर मी पूर्ण ते जिथेपर्यंत शेणाने सारवलं होतं ना तिथेपर्यंत अशी व्हाईट रांगोळीने बॉर्डर केली, त्याला दोन कलर भरले. तर एवढं सुंदर वाटत होतं ना, अगदी असं पारंपरिक आणि अगदी गावाकडची वाईब येत होती. आणि मला तरी पण एवढी रांगोळी काढली तरी पण ही रांगोळी अगदी सुनी सुनी वाटत होती. बघू आता काहीतरी परत ॲड करेल मी त्याच्यात. आणि इकडं दीदीला शिकून दिलं मी आता कसं करायचं काय करायचं, आणि तिला बसवणार आहे इथले बॉर्डर भरायला, कारण मागच्या वर्षी पण मी पोर्चमध्ये पूर्ण फुलांनी सजवलं होतं.
तर आता हे मी दीदीला डेमो करून दाखवते कसं करायचंय. एवढी लाईन करून दिली, आता बाकीचं तिला करायला सांगते. मुलांच्या पण सर्व गाड्या बाहेर आणल्या आणि आमच्या पण सर्व गाड्या लागल्या, फक्त शुभूची मोटरसायकल राहिली, ते बाहेर बाहेर गेलेले आहेत. तर आता ते आल्यावर पण इथं सर्व गाड्या एकसाथ लागून जातील. आणि ह्या रांगोळीत आता नेमकं काय ॲड करावं मला काही कळत नाही, बघू आता काही सुचलं तर पुढे करते. आणि आता आम्ही सोफा सरकवायला घेतलाय, कारण इथे आम्हाला लक्ष्मीपूजनसाठी जागा करायची आहे. आमचा चहा वगैरे झाला आणि मम्मी स्वयंपाक करताय. त्रिशूचे पप्पा तिला खाऊ घालताय, मी कानाला खाऊ घालून दिलं सायंकाळचं. आणि बिचारा मम्मी एकटाच स्वयंपाक करते, मला तसं पण गिल्ट येतोय, पण आता काय करणार, इकडे बाहेर रांगोळींचं पण काम बाकी आहे. आणि त्यानंतर मम्मींना सांगितलं आज मला लवकर आवरायचं आहे, कारण फोटोशूटच राहून जातं, दरवेळेस अंधार पडून जातो, मग अंधारात चांगले फोटो पण येत नाही. तर आता रांगोळीच आम्ही दुपारपासून सुरू केली, तरी सायंकाळ झाली तरी आमची रांगोळीच पूर्ण होत नाहीये. बरं तरी मुलं झोपलेले होते, कान्हा जर उठलेला असताना तर रांगोळी तर रांगोळीच राहिली नसती. ते आत्ता उठले पोरं आणि हे पण आले, मग यांना दिलं काम लावून. आणि आता मी फुलांची रांगोळी करायला घेतली, कारण माझ्या डोक्यात होतं एवढी एवढी रांगोळी मला आवडतच नव्हती. आणि आम्ही भरपूर फुलं कापून ठेवलेले होते आणि ते वाया गेले असते, म्हणून मी आता रांगोळी करायला घेतली परत फुलांची. मुलं एवढा त्रास देत होते ना, कानाला तर असं होत होतं की हे फुलं मी उधळू का काय करू, पण मुलांना सांभाळून सांभाळून कशा तरी आम्ही ह्या रांगोळ्या कंप्लीट केलेल्या आहेत. कानाने दोन तीन वेळा तुडवण्याचा पण प्रयत्न केला, पण आम्ही सक्सेसफुली त्याला ते तुडवून दिलं. तर बघू, तुम्हाला दाखवते मी आता कशी रांगोळी काढली आहे. तर बऱ्याच वेळाच्या परिश्रमानंतर ही रांगोळीचा असा सीन होता. नंतर मला शुभू विचारत होते, खरंच ही तू काढलेली का? अहो म्हटलं खरंच मी काढलेली ही. त्यांना विश्वासच बसत नव्हता. मग आता तुम्हाला हा फायनल सीन दाखवते मी. आता आमचं पूर्ण झालंय काम. तर बघून घ्या गाईज, कशी झाली माझी रांगोळी, कमेंटमध्ये नक्की सांगा मला. मंडळी माफ करा, व्लॉग चालू झाला तशी वेगळीच बडबड चालू आहे माझी आणि तुम्हा सर्वांना मला शुभेच्छा द्यायच्या राहिल्या. तर हॅप्पी दिवाळी सर्वांना. खरं तर जे नातेवाईक आहेत त्यांना माझं काल फोन करणं पण झालं नाही, कारण तुम्ही बघू शकता माझ्या मागे केवढी गडबड चालू होती. तर आता व्लॉगमधूनच मी तुम्हा सर्वांना सांगते हॅप्पी दिवाळी. एवढं भारी वाटत होतं ना हे सजावट, रांगोळी, आकाशकंदील, असं वाटत होतं आजचा दिवस कधी संपूच नये. तर तुम्ही बघू शकता अगदी माहोल वाटतोय सजवलेलं वगैरे. आणि हे सजवलेलं नंतर उतरवायला खूप जास्त जीवावर येतं गाईज.
तर गाईज आमच्या दीदीचं पार्सल आज आलंय. त्या दिवशी आमचा फ्लॉप झाला होता. कैची देऊ का फोडायला? मी चाकू घे ते साईडने कट मार.
आ हा ना, आवरायचं ना आता मुलांचं. माझा ही दीदीचा ड्रेस आला ना मापात बरं होईल. आवरायचंय.
मम्मी हे बघ माझं.
रांगोळी वाढवली नाही त्यामुळे टाइम होऊन गेला. हो, हे माझ्या मुलांसाठी मागवले टी शर्ट. कान्हाचे पाच आहेत आणि राधा सॉरी कोणा त्रिशूचे पाच आहेत. हां,
हाय साडेआठ पर्यंत. बाहेर नाही का दादू ते पण ते आणले का बाहेर?
तो फ्रॉक लावून पाहिजे.
दाद्या बाहेरच आणलं का? खिडकीत नाही का ते बाहेर खिडकी
बेल्ट आहे बरं का त्याला हा. आता तुझं पण आवरून घे वाटल्यास. तू झालं असेल काम आता तिला.
झालं ना मग मी बसून दिले तिला, म्हटलं धुवून घे, म्हणजे पटकन आवरून जातं, झाडू मारून घे.
झालं. हां बघा तर मम्मी कसं आहे. थांब ना, सरक ना बाजूला. आवडला का दीदी तुला? मापात आला ना? दिसतो ना मापात? तरी नाही आला तरी हाय बॉ, बेल्ट आहे याला लावायला. आवडला का?
तू बेल्ट राहू दे.
आता घालायचं बरं का दिवाळीला. इथंच ब आवरून ये मस्त जा.
नाही ना, ती घरून आवरून नाही ना. ते फक्त मला हे पुसून दे पूजेच्या तिथे ठेवायला.
ते पुसून दे. आवडला का तुला? नक्की ना? <laughs> हा नक्की ने. तुमचे पार्सल नंतर फोडू त्रिशू आपण रात्री. ओके.
ओके.
आता नाही, आता आपल्याला काम, आता नवीन ड्रेस घालायचे ना दुसरे हे मुलांचे. सो गाईज, आता मी रेडी झालोय. मम्मी बाकी आहे.
धने गुळ काढले ना?
कान त्रिशू तो बेल्ट काढ ना बेटा.
धने गुळ काढ आणि ते बघ, धने गुळ लाया बघ तसे एका डिश मध्ये काढ सगळे.
इकडं आमची पूजेची तयारी झालेली आहे.
फॅन बंद कर, फॅन काय लावला?
तुला गोबी
माझ्या केस जायची भीती वाटते. खूप गरम होतं साड्या घातल्या की.
त्या पण ते पेट्रोल पडलं समय अजून एक समय का?
हा
एकच आणलं का?
या एकच भरली का दादा ते हे बघ
त्याच्यात ते जसं लाया बघ तसं काढ ना.
याच्यात
हा मग सगळं कसं
अयो बाई, चुकून जर साडीवर काढली तर.
आवर साडी
लगेच गोळा होईल हं?
झालं ना आता. बाई लाया बत्ताशे हे भरलेले आता साबण
का हो, पहिले पूजा करताय? मम्मीचं आवरायचं बाकी अजून.
नाही नाही, आवडते ते सगळं ते पंचामृतानी हे करूच तर टाइम लागतो त्याला.
टाइम लागल.
हा का? त्यांना माहिती आहे का पूजा कशी करता?
पप्पा आहे ना
जर
करा करा मग तुम्ही पूजा करा, मी वर बाहेर दिवे लावून येते. हातावर गेला
बाबा, हाय सोडणार नाही.
बिचारा. दादू, त्याला तू काहीच नको करू, फक्त त्याला सांभाळ बेटा.
सॉरी हा पिल्लू, मी माझ्या हाताचा विसर पडून. सॉरी सॉरी
मम्मी हे तर अवघड आहे पण तुमचं काम.
तो अचानक आडवा पडला आणि मी असे झाले म्हणून.
का हो मम्मी?
हा काय ग
काय म्हणते, काहीतरी म्हणत होती बाई, गेले.
त्या वया उघडून ठेवत्या पहिल्या जुन्या जुन्या वया ठेव पहिल्या तिथं.
मला ना हे पण त्यांची लय भीती वाटू राहिली. त्या कुठं कुठं आग धरू राहिल्या पा.
पूजेचं पान मोकळं करा.
अशा काय उडू राहिल्या त्या बावळट सारख्या.
ते वात ते वाती लावायचं ते याच्या मध्ये मग ठेव ना त्या
असं आहे ना, उडू राहिल्या त्या, भक्का मारताय. भीतीच वाटते त्यांची. थांबा बाई, बाहेर त्या पोरांचं लय अवघड काम आहे.
तिथं त्या वहीवर ठेव ना खाली खाली.
मी तर छान रेडी झाली, मुलांना पण रेडी केलं. आम्ही सर्व रेडी झालो, पण मम्मी बिचाऱ्या स्वयंपाकात आणि पूजेची तयारी करण्यात बिझी होत्या, तर त्यांचं स्वतःचंच आवरायचं राहिलंय. बाकी सर्व रेडीत, फक्त मम्मी बिचाऱ्या बाकी राहून गेलेल्या आहेत. मम्मी आता आवरायला वरती गेलेल्या आहेत आणि शुभूने पूजेची सुरुवात करून दिलेली, कारण पप्पा सांगतात पूजा कशी करायची, काय करायची. लक्ष्मी पूजनाची पूजा झाली होती. मग आता आम्ही सर्व हळदी कुंकू वाहून घेतो आणि त्यानंतर आरती होईल, मग फटाके, मज्जा ये.
भारी दिसते साडी मम्मी, बांगड्या बिंगड्या.
आता घ्या हाऊस करून नाही का?
ती गोल्डन नव्हती टाकायची पुढं मम्मी.
हे का?
हा हा मम्मी, आमच्या दीदीचा ड्रेस पा. वा वा दीदी एकच नंबर दिसते.
फटाके फोडायचे. ये मजा.
शर्ट लय भारी घेतला पण पप्पा तुम्ही तुम्ही
थांबा बेटा, हा थांबा, आधी आरती करून घ्या, आरती करून घ्या.
चांगला आहे. आज तुम्ही ना तो एक गुलाबी होता पा तुमच्याकडे अशा मम्मीच्या ह्याच्यात, तसा घालायला पाहिजे होता, पण जाऊ दे आता तुम्हाला कोरा घालायचा आता.
गुलाबी का?
हम्म
त्रेमन कामना पूर्ती जय देव जय जय. लंबोदरती तांबर फणीवर वंदना, सर सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाय सजना, संकष्टी पावा.
आरती वगैरे झाली, घरात सर्वांचे फोटो काढून झाले आणि आता मी बाहेर आलोय फटाके फोडायला.
तर पळता बी येणार नाही. मला चेंज करायचं होतं, मग फटाके फोडायचे होते. तुम्हाला लय गर्दी राहते. ते पण त्यांच्यात अजून आहे शुभू.
व्हिडिओ चालू करतो माझा.
अहो मी माझी ब्लॉगची क्लिप घेते.
हा तुम्हाला बी देते टेन्शन. हा मी कुठे? संपले का? किती शॉट आहे? हा घेते मी, टेन्शन नका घेऊ. हम्म. ओ बाबो, कानू वरती बघ कानू. थोडा अजून मागून घेतला, परफेक्ट शॉट आहे. हम्म, बरं काय घाबरू नको कानू. उमेश सरक ना जरा, उमेश उमेश मागे सरक जरा. उमेश, अहो तुम्ही मुंडी मुंडी थोडी खाली घ्या ना, लयच उंच दिसतं ते असं. इकडे पा शुभू, इकडे पा. थांबा हो. एकदम मागे. असं पाहिजे मध्ये असं उलटं घ्या जरा. मी लय भारी घेतलं तुमचं. हे काय तुला दिसते आपली वाट बघायला. अहो, शुभू, मागे जरा नीट घ्या. फटाका दे, मला पण येतो. मला बी द्या ना पटापट.
संपले. हे कुठं जात?
वर वर एकदम वर जाईल. लय मोठं फुटाला वर गेला नीट घे. तृप्ती वर घे, वर घे.
हा घेतलाय बाई. उभा आवाज पाहिला का शुभू? आवाज आवाज. हे ते पा आली खाली.
हा येत ते. थांब आता दुसरं घेऊ काहीतरी.
तो
बारा वेळा फुटवलं बरं का. नीट घे तृप्ती, नीट घ्या.
हा द्या जरा बाजूला.
काय गरज नाही. बारा शॉट वाजतील वर. एकदम कडक व्हिडिओ घे.
हा ना बाई, हो ना बाई, बारा तर बारा. बरं आहे तुम्ही माझ्या प्रो दिला फोन नाही तर आता काहीच व्हिडिओ घेता आले नसते मला.
म्हणजे लाव का एक तर तरी पाय.
ओयो शुभू काय? ओयो ओयो बाबा बाबा बाबा, माझी साडी नको जायला.
ऊस निघाला.
हे असे बारा शॉट होते.
ये
हा ना, पा ना, फटाके तर फोडू द्यायचे पावसाने.
हे घे. अरे तू पाईप कसं फुटला?
अयो बाबू बाबू बाबू, लयच उंच गेलं बाई, मला भीती वाटते यांची. अय्या पाऊस पाहिला का? पाऊस पण यायला लागला.
हा आता ऐक.
अहो मला साडीची भीती वाटते. मला काय, मी कपडे घातले असते ना बिंदास आले असते पुढे. हा ना, हे ना लाईट कमी येतं शुभू, आता कळलं मला. व्हिडिओ काढणाऱ्याचा नाही दोष. लगेच पेटतो.
हा घ्या पप्पा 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 पप्पा, हा बघा हा लिटिल.
पुढं.
पप्पा पप्पा पप्पा, बाबाने सांगितले बाबा करा. ए ते रॉकेट असे इकडे तिकडे नाही गेले पाहिजे बरं का भाऊ, नाही तर येईल आमच्यातच. हम्म, स्वतः कसं पळाला तो? कुठे जातो बरं का मम्मी? रॉकेट रॉकेट कुठे जातो?
हा. मी एवढी घाबरती ना. तो बघ कसाही कुठे पळतो तो रॉकेट.
हे बाई रे, पोरीने काय माहिती काय करतात.
दीदी सुरसुरी लाव ना.
उमेश काय लावतोय तू? रॉकेट का सुतळी बॉम्ब? त्याचा लय आवाज होतो रे बाबा. बाबू ते पाय त्याचे चिंधडे पाय कुठे आहेत. वरच खुश आहे तू. घे आपटून आपटी बॉम्ब. किती राहिले हो? ए अथांगला पण राहू दे बरं काय पॉप अप. हम्म
सुरसुरी राहू दे चला.
कोणाला?
सुरसुरी आपटी बा मी
सुरसुरी सोबत मला फोटो काढायला राहू दे बरं का. काय हो कुठं पेटवायचे?
हे राहू दे.
पेटव ना एखादा दिवा दीदी, दिवा पेटव.
ए दीदी दिवा आण ना.
अगं काडीपेटी ए याला पा, मी काडीपेटी देते याला पा.
काडीपेटी तिथंच आहे ना. कसा काढायचा?
तो सुतळी लावतोय, थांबा. आई आवाज आवाज. ते रॉकेट आहे ना कुठे बी जात बाई, मला तीच भीती वाटते. याचं काय म्हणणं आहे? काढती ना बाई. एका वेळेस एकच लावा, नका रिस्क घेऊ. ते पण कसं कुठेही जातं ते येड्यासारखं फुरफुर करत. हा ना ते झाड. ए सुरसुरी, ए बाई शुभ आणली का सुरसुरी? पटकन लावा. ए दादू, ए दा, उमेश आमचे लगेच फोटो काढ भाऊ. असं आहे का ते? वाव अलग आहे. ए उमेश
फोटो काढ फोटो. फोटो ते विजून जाईल, फोटो नाही निघणार. अहो ते लवकर संपत, ते पद्ध पहिल्या पद्धतीच आणायला पाहिजे होतं. फोटो घे जाऊ दे दादू, फोटो घे. व्हिडिओ नाही निघणार.
वाटी तेवढी वाटी आहे.
काढला रे, नसेल जमलं.
गाडीचे लाईट लाव ना दीदी, लाईट लाव. ओ बा, ए गाडी चालू करा ना. याला पूजेंना स्कूटी मोटरसायकल का पूजेंना गाड्या चालू नाही करत?
आधी एकाच प- गाडीची करून घे ना आधी.
हा माझ्या स्कूटीला पण लागून.
कोणाला पाहिजे? तृप्ती फक्त माझं जे घरातले पूजेचं आणि
हा एअर ड्रॉप करा, व्हॉट्सअपने क्लिअरिटी जाईल.
नाही नाही व्हिडिओ बनव.
नाही बाई बनव बिनो, मला माझ्याच एडिटिंगला बारा एक वाजतात.
नाही नाही व्हिडिओ बनव, नाही तर मोबाईल देऊन टाक माझं माझं.
ए बा इथं माझ्याच ब्लॉग एडिटला मला रात्रीची झोप उडून जाते. मम्मी इकडे प्रमुख पाहुण्यांचे जेवण चालू आहे.
तृप्ती
इकडं कानाला खीर बनवली, इकडं मम्मींचं चालू गरम गरम भजी तळायचं काम, तिकडं दिनकर भाऊसाठी ताट वाढायचं काम, इकडं पप्पांचं ताट वाढायचं काम. तर गाईज, मी हे मुलांना टी शर्ट मागवले ते ऑनलाईन मीशोवरून. त्रिशूला पाच, कानाला पाच. बघू कसे आहे काय आहे. तर बसलेत एक्सायटेड होऊन. खोलायचं का उद्या खोलायचं?
आज
नको ना, उद्या खोलू, थकली मी, जाऊ दे.
कानू होय, काय तर करून घेते.
ए काना, काय बेटा? मी आता अनबॉक्सिंग करायला आणली ना.
ते ते टोचन पा त्याला.
ए दे बेटा, आपले पार्सल खोलायचे. ए कानू, पार्सल खोलायचे दे. बाहेर आकाश कंदील एवढं उडतोय, अचानक पावसाचे थेंब यायला लागले ते ना. चला इकडे.
थांब गं बाई, हातात दे. दिसतंय का? आता माप, हा चार नंबर, हा चार नंबर, हा चार नंबर, हा एक नंबर म्हणजे कानाचा असेल चार नंबर, चार नंबर, एक नंबर, एक नंबर. हा सेम सेम आहेत ना कानाला आणि त्रिशूला सेम सेम आहेत. हे काय सेम सेम आहे. एक कानाचा, एक त्रिशूचा. थांब ना एक मिनिट त्रिशू, व्हिडिओ काढायचा आहे.
थांब मध्ये येऊ नको, मध्ये येऊ नको त्रिशा.
बंद कर काढायची गाडी. बघा.
इकडे आण ना.
हे पाय कानूचा टी शर्ट, हे पाय, हे पाय, नवा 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 आहे ना. हे बघ मम्मी, चांगली क्वालिटी बघा ना. हे पा पप्पा बघ, प- दाखव ग बाबाला क्वालिटी बघायला.
छान आहे,
बाबाकडे दाखव ना बेटा.
छान आहे ग.
अगं बाबाला दाखव ना, छान आहे का बाबी?
पाहू इकडं.
बाबाला कापड दाखव त्रिशू.
पॅन्ट कुठे आहे?
पॅन्ट नाही मागवले, फक्त टी शर्ट मागवले.
नाही घालणार, फक्त शर्टच घालणार.
<laughs>
पाहू इकडं.
दाखव बाबाला. चांगली ना? दुकानातच काय अलग भेटते, अशीच तर भेटते.
मम्मी, मी घालून पाहू.
एकदम छान ड्रेस आलेले, क्वालिटी पण चांगली आहे आणि प्राईसच्या मानाने खरंच खूप छान आलेले आहेत. उद्या मी ना मुलांच्या याच्यावर फोटोशूट्स करेल आणि स्पेशल रील पण बनवेल, लिंक पण टाकेल. तुम्हाला पाहिजे असेल तर त्या लिंकवर जाऊन तुम्ही खरेदी करू शकता. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. जर ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा. असेच ब्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.